सातपुड्यातील प्रसिद्ध अस्तंबा अर्थात अश्वत्थामा यात्रेतून परतणाऱ्या यात्रेकरूंच्या वाहनाला शनिवारी अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी भीषण अपघात झाला. या दुर्दैवी घटनेत आठ जणांचा मृत्यू झालाय. पोलिसांच्या माहितीनुसार मृत व जखमी हे सर्व नंदुरबार तालुक्यातील रहिवासी आहेत. धनत्रयोदशीच्या निमित्तानं अनेक भाविक अस्तंबा ऋषीच्या दर्शनासाठी सातपुड्यात आले होते. परतीच्या प्रवासात घाटाच्या वळणावर चालकाचा ताबा सुटल्यानं पिकअप वाहन दरीत कोसळले. क्षणभरात सर्व काही संपले आणि वाहनातील अनेक यात्रेकरू दबले गेले. घोटाणे गावातील पाच आणि कोरीड गावातील दोन तरुणांनी दिवाळीच्या सुट्टीत अस्तंबा ऋषींच्या शिखरावर दर्शनासाठी जाण्याचा निर्णय घेतला होता. एकत्र भेट, प्रवास, दर्शन आणि आनंदाने काढलेले असंख्य फोटो. पण हा आनंद अल्पकाळ टिकला. दर्शनानंतर परतीच्या प्रवासात घडलेल्या अपघातात सातही मित्रांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्यातील बंध घट्ट होता. दररोज कामानिमित्त भेटणारे हे तरुण हळूहळू जिवलग झाले. या यात्रेत त्यांनी मोबाईलमध्ये अनेक फोटो, सेल्फी घेतले, आठवणी टिपल्या आणि नियतीनं काही क्षणातच सगळं हिरावून घेतले.